सावंतवाडी तालुक्यातील किनळे येथील अंगणवाडी सेविका सुचिता सोपटे हिला ठार मारून पेट्रोल ओतून जाळल्याप्रकरणी संशयित आरोपी याला ताब्यात घेऊन कणकवली न्यायालयात हजर केले असता सात मार्चपर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. कणकवली तालुक्यातील ओसरगाव येथे महामार्गालगत एका महिलेला मारून जाळण्याचा भयानक प्रकारचा छडा अवघ्या दोन दिवसातच पोलिसांनी लावला असून संशयितांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. जळालेल्या स्थितीत आढळलेला तो मृतदेह सावंतवाडी तालुक्यातील किनळे येथील अंगणवाडी सेविका सुचिता सोपटे हिचाच असून तिची हत्या करण्यात आल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणातील संशयित आरोपी वितोरीन फर्नांडिस वय वर्ष पंचेचाळीस याला स्थानिक गुन्हा अन्वेषक विभागाने आंबोली बेळगाव मार्गावरून गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारात ताब्यात घेतले असून तो वेंगुर्ला तालुक्यातील आहे. कर्जबाजारी असल्याने त्याने या महिलेचा गोड बोलून काटा काढला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पहिल्यांदा गाडीतील टॉमीने डोक्यावर घाव घालून मारले आणि तिला ओसरगाव येथे पेट्रोल ओतून जाळण्यात आल्याचे पोलीस तपासात पुढे आले आहे. महामार्गावरील ओसरगाव येथे पंचवीस फेब्रुवारीला मध्यरात्री सव्वा बारा वाजता एका महिलेचा जळत असलेला मृतदेह स्थानिकांना दिसून आला होता. मृतदेहाच्या गुडघ्यापासूनचा एक पाय आणि एका हाताचा पंजा शिल्लक राहिलेला होता. ही बेपत्ता महिला कोण आहे याचा शोध पोलीस घेत असताना सावंतवाडी तालुक्यातील किनळे येथील अंगणवाडी सेविका सुचिता सोपटे ही बेपत्ता असल्याचे पुढे आले होते. पोलिसांनी त्या दृष्टीने तपास सुरू केला आणि एकास एक गुंता सुटत गेला. ही महिला तेवीस फेब्रुवारीपासून घरातून कोल्हापूर येथे डॉक्टरकडे जाते म्हणून निघून गेली होती. संशयित आरोपी वितोरीन फर्नांडिस याच्यासोबत कोल्हापूर येथे ती गेली होती. सुचिता आणि वितोरीन या दोघांची अनेक वर्षांपासूनची ओळख होती. त्या दिवशी असे दोघांमध्ये काय वाद झाले आणि वितोरीन याने तिला क्रूरपणे का मारले याबाबत पोलीस तपास सुरू आहे. कोल्हापूर येथे डॉक्टरकडे जाते म्हणून निघून उशिरापर्यंत घरी आली नाही. त्यानंतर तिचा मोबाईल लागत नव्हता. घरातील दागिनेही घेऊन ती गेली होती. त्यामुळे घरच्यांनी पोलिसात बेपत्तेची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी बेपत्ता तक्रारवरून महिलेचे शेवटचे लोकेशन कुठे दिसते तसेच महिला कुठून कुठे गेली होती याचाच तपास सुरू केल्यानंतर ओसरगाव येथील घटनेतील महिला ही किनळे येथील असल्याचे पुढे आले. महिलेची मुलगी मुंबईवरून गुरुवारी कणकवली येथे दाखल झाली. तिने या दागिन्यांवरून आईचा मृतदेह असल्याचे स्पष्ट केले होते. त्यानंतर पोलिसांनी यातील संशयित आरोपीवर लक्ष केंद्रित केले तेव्हा वेंगुर्ले येथील वितोरीन फर्नांडिस याचा सुचिता हिच्याशी सतत संपर्क दिसून येत होता. यावरून पोलिसांनी गुरुवारी रात्रीच या संशयित आरोपीला बेळगावच्या दिशेने जात असताना अचानक ताब्यात घेतले. त्याने आपल्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. आज कणकवली न्यायालयात हजर केले असता सात मार्चपर्यंत पोलीस कस्टडी याला सुनावली आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporters live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.